हुंड्याच्या छळाला कंटाळून तिनं आपल्या तीन वर्षाच्या मुलीसोबत. ही सत्य घटना आहे राजस्थानमधील राजस्थानमधील जोधपूर येथील डांगियावास भागातील. तेथे दिलीप बिश्नोई आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. त्याचे लग्न काही वर्षांपूर्वी संजूसोबत झाले होते. संजू ही एक शिक्षिका होती. ती खूप हुशार आणि कर्तव्यदक्ष होती. तिच्या घरामध्ये सासरे सासू ही राहत होते. सुरुवातीचे काही दिवस खूप चांगले होते, पण नंतर मात्र संजूच्या सासरच्या मंडळींनी तिच्याकडे अधिक हुंड्याची मागणी करायला सुरुवात केली. त्याप्रमाणे तिचे आई-वडील जसे जमेल तसे सासरच्या लोकांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची मात्र हाव संपतच नव्हती. तरी देखील संजू आपलं काम जबाबदारीने करत होती. ही घरातीलही सर्व काम करत असे. त्यानंतर शाळेत देखील जात असे. तिला इतका त्रास असूनही ती सदैव हसत खेळत राहत असे. त्यानंतर ती गरोदर राहिली तेव्हा तिचे सासरे तिला मानसिकरित्या त्रास देऊ लागले. ते आपल्या सुनेच्या चारित्र्यावरती सतत संशय घेत असत. ते आपल्या मुलालाही याबद्दल सांगत असत. संजू आपल्या पतीला समजून सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असे, पण दिलीप देखील आपल्या वडिलांप्रमाणेच तिला आता त्रास देत असे. तो देखील तिच्यावरती आता संशय घेऊ लागला होता. थोड्याच दिवसांनी त्यांच्या घरामध्ये एक कन्यारत्न आले, पण सासरच्या लोकांच्या डोक्यात मात्र संशयाचं भूतच होतं. ते आपल्या नातीला देखील व्यवस्थित पाहत नसत. या गोष्टीचे संजूला फार वाईट वाटत असे. अजूनही संजूच्या सासरचे लोक तिला हुंड्यासाठी छळत होते. या सगळ्या गोष्टींना कंटाळलेली संजू आता आपल्या मनामध्ये वाईट साईट विचार करू लागली होती. तिला हे जग नकोसं झालं होतं, पण तिला मात्र एकटीला हे जग सोडायचं नव्हतं. तिला माहीत होतं की माझ्यानंतर हे लोक माझ्या मुलीचे देखील हाल करतील. ते तिला माझ्या आईवडिलांकडे राहूही देणार नाहीत आणि स्वतः देखील तिचा व्यवस्थित सांभाळ करणार नाहीत. तिने आपल्या भूगोलच्या प्रयोगशाळेमध्ये एक नोट लिहून ठेवली होती. शुक्रवारी दुपारी संजू बिश्नोई ही शाळेतून घरी परतली. तिचं मन त्याही दिवशी उदास आणि भग्न होतं. जगण्याची सर्व आशा संपलेली होती. घरात येताना सोबत तिनं पेट्रोल आणलं होतं. तिची वाट पाहत असलेली तिची चिमुकली लेक तिच्याकडे धावत आली. ती रोजच आपल्या आईची वाट पाहत असे. आईचा पाय दारात दिसला की आईला घट्ट मिठी मारत असे. तिच्या दोन्ही गालांचे कपाळाचे पापे घेत असे. संजू देखील आपल्या मुलीचे खूप लाड करत असे. त्यानंतर संजू तिला उचलून घेऊन जात असे. तिच्याशी बोबड्या बोलामध्ये गप्पा मारत असे. तिला काही खाऊ घालत असे आणि नंतर कुशीत घेऊन झोपत असे. पण आज मात्र संजूने लेकीला उचलून घेतलं खरं, पण तिचेच हात आज थरथरत होते. लेकीकडे तिनं पाहिलं, तिचं हसू आपल्या डोळ्यात साचवलं. एका क्षणासाठी मनात आलेला वाईट विचार काढून टाकण्याचा विचार केला.
ती समोर गेली असता तिला तिचे सासू सासरे दिसले. त्यांनी तिला पाहिल्याबरोबर तिच्यावरती टोणसूक घ्यायला सुरुवात केली. तसं पाहता संजूसाठी हे काही नवीन नव्हतं, पण आज आत्ता यापुढे हे नको असं तिचं मन तिला पुन्हा पुन्हा सांगू लागलं. तिनं लेकीला आत नेऊन घट्ट मिठी मारली, तिच्यावरती प्रेमाचा वर्षाव केला आणि आपल्या मनात चालू असलेली चलबिचल पूर्ण करण्याच्या मार्गाला लागली. ती लेकीला आत घेऊन गेली. त्यानंतर तिने सर्वत्र पेट्रोल शिंपडले. त्यानंतर तिनं आपल्या लेकीला घेऊन खुर्चीवर बसली व पेटवून घेतले. काही क्षणात दोघीही मायलेकी आगीत होरपळून निघाल्या आणि जळून खाक झाल्या. जेव्हा गावकऱ्यांना घरातून धूर येत असल्याचं दिसलं, हे चित्र पाहून एकच खळबळ उडाली. पोलिसांना याची माहिती दिली गेली. लगेचच पोलीस समोरची परिस्थिती गंभीर दिसून येत होती. निष्पाप मुलीचा जागीच मृत्यू झाला होता, तर संजू हिचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. संजूच्या कुटुंबियांचे सांगितले की मरण्यापूर्वी तिनं तिच्या पती, सासरे यांची नावे घेतली. संजूच्या माहेरची मंडळी खूप संतापली होती. ते सतत सांगत होते की ह्यांनी हुंड्यासाठी आमच्या मुलीचा बळी घेतला. त्यात दुसरी गोष्ट अशी होती की जेव्हा संजू आणि तिची मुलगी जळत होती तेव्हा घरासमोर दोन गाड्या होत्या, पण तरीही त्यांना दवाखान्यात तात्काळ नेण्यात आलं नाही. त्यातील एक गाडी ही संजूच्या वडिलांनीच दिलेली होती. त्यांच्या मृतदेहावरती काहीही अंथरण्यात देखील आलं नव्हतं. जेव्हा संजूच्या माहेरचे लोक आणि पोलीस त्या घटनास्थळी पोचले तेव्हा त्यांनी त्यांच्या अंगावरती चादर टाकली. दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनानंतर माहेरच्या मंडळींकडे सोपवण्यात आले. माहेरच्या लोकांनी आई आणि मुलीवरती अंत्यसंस्कार केले. संबंधित प्रकरणाचे एफ एस एल पथकाने घटनास्थळावरनं काही पुरावे गोळा केलेले आहेत. संजूचा पती दिलीप बिश्नोई तसेच तिच्या सासू आणि सासऱ्याने विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यात हुंड्यासाठीचा छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेनं समाज हादरून गेला आहे. आई आणि तिच्या तीन वर्षाच्या निष्पाप मुलीच्या या अकाली मृत्यूनं हुंडा व्यवस्थेचे कटू सत्य पुन्हा एकदा समोर आणले आहे. यातून आपणास काय शिकावयास मिळते की जर संजूने ते घर सोडून आपल्या आईवडिलांकडे जाण्याचा निर्णय घेतला असता तर ती आज या जगात असती. या सर्वांमध्ये त्या तीन वर्षाच्या चिमुकल्या जीवाचा काय दोष होता?
त्याच्या लहानग्या मुलीनं तर अजून हे जग पाहायलाही सुरुवात केली नव्हती, पण ह्या अशा नराधम लोकांमुळेच तिला हे जग सोडावे लागले. त्या चिमुकलीला आणि तिच्या आईला न्याय मिळेल का? अजून हुंड्यासाठी किती बळी जाणार आहेत? रोज आपण अशा कितीतरी घटना ऐकत आहोत की ज्याच्यामुळे हुंडाबळी हे अजूनही न संपलेलं प्रकरण आहे हे आपल्या लक्षात येतं. समाजानं ही प्रवृत्ती बदलली पाहिजे. हुंड्यामुळे मुलीचा छळ करणं बंद करावे, कारण कधीतरी ते तुमच्याकडे परत येणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.